Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर महाशिवरात्री आठ मार्चला महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्रीचे व्रत करतात आणि शिवगौरीची विधिपूर्वक पूजा करतात. या दिवशी महादेवाचे व्रत आणि पूजा करण्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. तर यंदाच्या महाशिवरात्रीला व्रत कसे करायचे त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करावा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवाची प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार आहात, म्हणजे फलाहार करणार की निर्जळी उपवास करणार याचाही संकल्प करा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर पूजेला सुरुवात करा. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. त्या कलशामध्ये हळद कुंकू, अक्षता, सुपारी, नाणे आणि फुले वहा. त्यावर आंब्याची किंवा नागिनीची पाने कलशात घालून त्यावर नारळ स्थापित करा. या कलशासोबत भगवान शंकराची किंवा शंकर पार्वतीची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घाला. त्यानंतर एका भांड्यात केशरचे पाणी मिसळून ते वहा. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावा. भगवान शंकराला बेल, फुले वहा आणि शिवस्तुती किंवा शिवलीला अमृताचे पठण करा. त्यानंतर आरती करून भगवान शंकराला केशरयुक्त खिरेचा प्रसाद करावा. या दिवशी रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरणही करू शकता. हे स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते आणि या दिवशी दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.